नमस्कार, मी ॲडव्होकेट धनाजी जाधव, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती, सातारा. सध्या सुरू असलेल्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं आम्ही वर्णे जिल्हा परिषद गटामध्ये प्रचाराचा शुभारंभ करून मोठ्या प्रमाणात गावभेटी, गावदौरे सुरू केलेले आहेत. हे करत असताना आम्ही भारतीय जनता पार्टीच्या अजेंड्याखाली विकासाचा मुद्दा घेऊन, कारण भारतीय जनता पार्टीचे सातारा जिल्ह्याचे नेते आमदार शिवेंद्रराजे भोसले, त्याचबरोबर कराड उत्तरचे आमदार माननीय मनोजदादा घोरपडे यांच्या मार्गदर्शनाखाली कराड उत्तरचा जो काही विकासाची घोडदौड सुरू आहे, त्या विकासाच्या मुद्द्यावर या निवडणुकीला आम्ही सर्वजण सामोरे जात असून रचनात्मक विकासाकरिता भारतीय जनता पार्टीचे उमेदवार वैभव पुरुषोत्तम चव्हाण आणि मानसिंगराव मोरे यांना या वर्णे जिल्हा परिषद गटामध्ये मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असून आमचे उमेदवार प्रचंड मोठ्या मताधिक्याने निवडून येतील याची आम्हाला खात्री आहे.